अहमदनगर महानगरपालिकेच्या केडगाव येथील ओंकारनगर प्राथमिक शाळेत आयोजित बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विक्रेते बनत खरेदी विक्रीचा अनुभव घेत 15,000 रुपयांची कमाई केली. यावेळी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल विद्यार्थ्यांनी पालकांच्या मदतीने लावले. उपस्थित विद्यार्थी, पालक, नागरिक यांनी विद्यार्थ्यांच्या स्टॉलवर भेट देत खरेदीचा मनसोक्त आनंद लुटला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहमदनगर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे होते. तर यावेळी भैरवनाथ सायकलचे सोमनाथ बनकर, माजी नगरसेवक अमोल येवले, मनपा शिक्षण विभागाचे प्रशासनाधिकारी जुबेर पठाण, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा लक्ष्मी काळे, मुख्याध्यापक अक्षय सातपुते, मुख्याध्यापक भाऊसाहेब कबाडे आदी उपस्थित होते. यावेळी इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरच्या वतीने महिला पालकांची मोफत हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. विद्यार्थ्यांना खरेदी विक्री, नफा तोटा समजावा, विद्यार्थ्यांचे व्यावहारिक ज्ञान वाढावे, गतीने आकडेमोड करता यावी, नाणी नोटांचा व्यवहार समजावा म्हणून शाळेत दरवर्षी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात येते, असे यावेळी बोलताना मुख्याध्यापक भाऊसाहेब कबाडी यांनी सांगितले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.